नमस्कार मंडळी, मी आज बनवलेलं आहे कडधान्यांचं सलाड, सोयाबीनचं सलाड आणि कंदमुळे आणि फळभाजीचं सलाड. हे तिन्ही सलाड चवीला खूप छान होतात, शिवाय खूप पौष्टिक आहेत. तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
सोयाबीनचं सलाड बनवायचं आहे, त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचे. तेल गरम झाले की आपल्याला त्यामध्ये एक शिमला मिरची उभी चिरलेली अशी एक पाच मिनटं थोडंसं मीठ घालून चांगली परतून घ्यायची. शिमला मिर्च आपली परतून झाली की आपण शिमला मिर्च काढून घेऊया. आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी मी सोयाबीन भिजवून स्वच्छ धुवून आणि पिळून घेतले, तेही आपल्याला एक पाच मिनटं चांगले कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. परतताना आपल्याला थोडंसं मीठ घालून परतायचे. हे बघा, पाच मिनटं आपले मस्त असे सोयाबीन परतून झालेत. सोयाबीन परतून झाले की आपण सोयाबीन काढून घेऊया आणि सलाड बनवून घेऊया. आता एका भांड्यामध्ये परतलेले सोयाबीन घ्यायचे, अर्धे वाटी आपल्याला शिजवलेली मका घ्यायची, एक वाटी आपल्याला काकडी चिरलेली घ्यायची, एक टोमॅटो चिरून घेतलेलं घ्यायचे आणि बारीक कोबी चिरून घ्यायचं आपल्याला इथे, आणि तळलेली शिमला मिर्च घ्यायची, थोडीशी चिरून कोथिंबीर घालून घ्यायची, एक चमचा आपल्याला काळी मिरी पूड घालायची, एक चमचा आपल्याला जिरा पावडर घालायची, एक चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. तुम्हाला जर चाट मसाला घालायचा असेल तर तुम्ही चाट मसालाही घालू शकता. चवीनुसार आपल्याला सेंधव मीठ घालून घ्यायचे आणि एक किंवा अर्ध लिंबू पिळून घ्यायचे. मीठ मसाले सगळे आता सलाडला लागण्यासाठी आपल्याला चमच्याने सलाड चांगलं असं मिसळून घ्यायचे आणि मस्त असं आपलं पौष्टिक सलाड तयार झाले. हे सलाड चवीला खरंच खूप छान लागतं. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडेल हे सलाड. तुम्ही पण नक्की बनवून बघा. तुम्हाला जर टिफिनला न्यायचं असेल तर असं डब्यात तुम्ही भरून नेऊ शकता. आता डब्यामध्ये सलाड भरले की थोडेसे काकडीचे काप ठेवायचे आणि अर्ध लिंबू ठेवायचे आणि मस्त असं आपलं पौष्टिक सलाड तयार आहे. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बनवूया दुसरं सलाड. हे सलाड कडधान्यांचं बनवले. आता कडधान्यांचं सलाड बनवायचे, त्यासाठी मी इथे एक वाटी मोड आलेले मूग आहेत, थोडंसं मीठ घालून उकडून घेतले. एक वाटी मी काबुली चणे थोडंसं मीठ घालून हेही उकडून घेतले, ते घालून घेऊया. एक वाटी मी लाल चणे मीठ घालून उकडले, तेही घालून घेऊया. अर्धी वाटी आपल्याला उकडलेली मका घालून घ्यायची. अर्धी वाटी आपल्याला बारीक चिरलेली काकडी घालून घ्यायची. एक बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे. दोन बारीक चिरून हिरव्या मिरच्या घेतल्यात, मिरच्या तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पूड, एक चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि एक लिंबू पिळून घ्यायचे.
याच्यामध्ये तुम्हाला जे आवडतील कडधान्य त्यामध्ये अजून तुम्ही ॲड करू शकता किंवा कमी करू शकता. आता आपण चमच्याने सलाडमध्ये सगळे मसाले मिसळून घेऊया. हे सलाड चवीला खूप छान लागतं. शिवाय मुलं जर कडधान्य खात नसतील तर असं तुम्ही जर सलाड बनवलं तर खूप आवडीने खातील आणि खूप पौष्टिक आहे. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हे सलाड तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता. हे बघा, मस्त असं चमचमीत आणि छान असं पौष्टिक सलाड तयार झाले. हे सलाड जर तुम्हाला डब्यामध्ये न्यायचं असेल तर तुम्ही असं डब्यामध्ये भरून घेऊ शकता. सलाड भरून झाले की थोडेसे काकडीचे काप आणि टोमॅटोचे काप घालून घ्यायचे, ते एक लिंबू घ्यायचे आणि टिफिनसाठीही आपलं मस्त असं छान पौष्टिक सलाड तयार झाले. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बनवूया अगदी झटपट होणारं पण तितकंच पौष्टिक असं सलाड. हे सलाड बनवण्यासाठी इथे घ्यायचं आपल्याला एक सोलून बीट, एक स्वच्छ धुतलेला टोमॅटो, एक काकडी, एक गाजर आणि एक मुळा सोलून घ्यायचा आणि सगळं आपल्याला मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. आता एका डब्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरा पावडर घालून घ्यायची, एक चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला काळी मिरी पूड घालायची, चवीनुसार आपल्याला सेंधव मीठ घालायचे आणि या डब्यामध्ये ज्या आपण फोडी करून घेतल्या त्या फोडी भरून घ्यायच्यात. सगळ्या फोडी डब्यामध्ये भरून झाले की डब्याला झाकण लावायचं आणि डब्बा असा छान हलवून घ्यायचा आणि मस्त असं सगळ्यात पौष्टिक आणि झटपट होणारं सलाड तयार झाले. नक्की बनवून बघा. आणि आजच्या सलाडच्या रेसिपी आवडल्या असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.